आज मी घेऊन आलेली आहे एक कप दुधापासून तीस modak recipe. तर चला मग recipe बघूया. इथे मी कढईमध्ये एक कप दूध घालून घेतलं. हे दूध आधी मी गरम करून आणि मग गार केलेलं दूध वापरलेलं आहे. आता आपल्याला हे दूध अर्धं होतं तोपर्यंत छान आटवून घ्यायचे. स्पॅच्युल्याने अधूनमधून हे ढवळत राहायचे. वरती जी साय येते ना ती याच दुधामध्ये मोडून घ्यायची आणि मिक्स करायची आहे. तर आपल्याला हे दूध अर्धं आटायला जवळपास पाच ते सात मिनटं लागतात. आता इथे आपलं हे दूध छान आटत आलेलं आहे. यामध्ये आपण केसर दूध घालून घेतलं. थोड्या वेळापूर्वी दुधामध्ये केसर घालून ठेवलेली होती गरम दुधामध्ये. आता हे गॅस बंद करून घ्यायचा, थोडंसं हलकं गार करायचं आणि त्यानंतर यामध्ये एक कप मिल्क पावडर घालून घ्यायची आहे. गरम गरम दुधामध्ये किंवा गॅस चालू असताना आपण जर ही मिल्क पावडर घातली ना तर याचे गाठी पडतात. त्यामुळे ना आपल्याला हे थोडंसं गार करून घ्यायचं आणि मग मिल्क पावडर छान मिक्स करून घ्यायची आहे आणि मग गॅस चालू करायचा आहे. गॅस चालू केल्यावरती हे तुम्ही जसं जसं मिक्स करणार ना तसं तसं हे घट्ट व्हायला लागेल. यापासून खवा तयार व्हायला लागेल. तर इथे मी एक चमचा साजूक तूप घालून घेतलं. यामुळे काय होतो, हा खवा कढईला अजिबातसुद्धा चिटकत नाही. तर जसं जसं तुम्ही मिक्स करताय तसं तसं तुम्ही बघू शकताय खवा आपला तयार होतो आहे. छान डोच्या फॉर्मला येऊन लागलेला आहे हा खवा. आता आपल्याला इतकाच आपल्याला हा खवा तयार करून घ्यायचा आहे. गॅस बंद करून द्यायचा आणि खवा आपल्याला हलका गार करून घ्यायचा आहे. तर काय करायचं, थोडासा गार झाला ना हाताला तूप लावून घ्यायचं आणि हा एक दोन मिनटं छान मळून घ्यायचा आहे. इथे थोडासा गरम होता म्हणून मी हलका हलका हा मळून घेतला. आता हे छान मळलं गेल्यानंतर यामध्ये तीन चमचे पिठी साखर घालून घेतली. तुम्ही पिठी साखर तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकतात, पण फक्त खवा गार झाल्यावरच आपल्याला पिठी साखर घालायची. गरम असताना जर घातला तर पिठी साखरचं पाणी होईल आणि हे थोडंसं चिवट होतं. तर आता आपलं इथं हे छान मिक्स करून झालंय. इथे मी मोदकचा मोल्ड घेतलेला आहे, त्याला तुपाने छान ग्रीस करून घेत आहे. त्यानंतर आपण जो खवा तयार करून घेतला आहे त्यामधनं एक छोटासा असा गोळा घ्यायचा आणि तो मोदकच्या मोल्डमध्ये ठेवायचा. सगळे मोल्डमध्ये अशा पद्धतीने हा खवा भरून घ्यायचा आहे आणि त्यानंतर हा मोल्ड बंद करून घ्यायचा आहे. तुम्ही इथे बघू शकताय अशा पद्धतीने बंद करायचं. एक्स्ट्राचं पीठ काढून घ्यायचे, बोटाने प्रेस करून घ्यायचं आणि एक्स्ट्राचं पीठ काढून घ्यायचं आहे. हे बघा, तर आता आपण हा ओपन केला तर modak आपले छान तयार झालेले. आता आपल्याला गार्निशिंगसाठी केसर लावायची आहे, तर मोल्डमध्ये एक एक केसर काडी ठेवून घ्यायची आहे. सगळ्या मोल्डमध्ये केसर काडी ठेवून झाले की हा मोल्ड परत बंद करायचा आणि थोडासा हलका प्रेस करायचा आहे. हे बघा, व्हिडिओमध्ये दाखवते ना त्या पद्धतीने, आणि हलका प्रेस करायचा आणि मग ओपन करायचा. तर केसर काडी अगदी छान प प्रकारे या मोदकला चिटकून जाते. हे बघा, सगळेच मोदक याच पद्धतीने आपल्याला तयार करून घ्यायचे आहेत. एवढ्या प्रमाणात तीस मोदक अगदी बरोबर तयार होतात, कारण की हा मोल्ड छोट्या मोदकचा आहे. मोठ्या साच्यामध्ये जर केले ना अंदाजे पंधरा मोदक तयार होतील, पंधरा ते सोळा मोदक. सगळे मी मोदक याच पद्धतीने तयार करून घेतले. हे मोदक अगदी सोपे आहेत, पहिल्यांदा जरी तुम्ही करणार ना तर अगदी परफेक्ट येतील. याची चव अगदी पेढ्यांसारखी लागते. आपण बऱ्याचदा हे मोदक फक्त बाहेरूनच आणतो, तर एकदा नक्की घरी बनवून बघा आणि कसे झाले हे मला कमेंटमध्ये सांगा. तर चला मग भेटूया अशाच नवीन recipe सोबत. recipe आवडली असेल तर फ्रेंड्स अँड फॅमिलीसोबत नक्की नक्की शेअर करा. चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबसुद्धा नक्की करा. तर चला मग भेटूया अशाच नवीन recipe सोबत. तोपर्यंत बाय बाय.